विठू नामाचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर, कपाळी गंध टिळा, हाती भगवी पताका घेऊन वारकऱ्यांनी सिव्हिल कोर्ट ते पिंपरी व परत पिंपरी ते सिव्हिल कोर्ट असा मेट्रो प्रवास केला. सरकत्या जिन्यावरून जात तिकीट घेतल्यानंतर आपोआप उघडणारा दरवाजा पाहून अप्रूप वाटणाऱ्या वारकऱ्यांनी मेट्रोमध्ये भजन कीर्तन, विठू माऊलीचा जयघोष करीत मेट्रो सफरीचा आनंद लुटलाय. मानाचा चौथा महागणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ ट्रस्ट पुणेतर्फे वारकऱ्यांसाठी सिव्हिल कोर्ट ते पिंपरी व परत पिंपरी ते सिव्हिल कोर्ट अशी मेट्रोची सफर आयोजित केली. यावेळी नाथ संस्थानाचे पीठाधीश हरिभक्तीपरायण गुरुबाबा महाराज औसेकर, मंडळाचे अध्यक्ष विकास पवार, विनायक कदम, नितीन पंडित, दत्ताभाऊ कावरे, डॉक्टर शैलेश गुजर, प्रदीप इंगळे, किरण चव्हाण, चकोर सुगंध, साईनाथ डोंगरे, सुधाकर रापर्ती, अभिजित वाळके, राजेश शिंदे, गणपत जैन, राजेंद्र साखरिया, जितेंद्र अंबासनकर, अनिरुद्ध बारणे, सौरभ कदम आदी उपस्थित होते. पुण्यातील सार्वजनिक वाहतूक सक्षम आहे, पुणेकरांनी त्याचा जास्तीत जास्त वापर करावा असा संदेशही त्यांनी यावेळी दिला. यावेळी वारकऱ्यांना दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या वस्तूंचे किट, गुडदाणीची पाकीट, बिस्किटाचे पुडे देण्यात आले.
आपण आता बघत असाल, विकसित भारताचे जे वारकरी आज मेट्रोपासनं प्रवास करतायत हे चित्र आपण इथं पाहतोय. सगळ्यांना माहिती की वारकरी संप्रदाय हा ग्रामीण भागातनं येत असतो आणि त्या ग्रामीण भागातील लोकांना आपल्या विकसित भारताची ओळख व्हावी या उद्देशानं आणि वारीची सेवा करावी या भावनेतून तुळशीबाग मंडळाने मेट्रोची सफारी वारीतील वारकऱ्यांना इथं घडवलेली आहे आणि ती सफारी आपण इथं अनुभवतोय. आपण सिव्हिल मेट्रोपासनं मेट्रोपासनं निघाले, त्यामध्ये अंडरग्राऊंड पण मेट्रोचा अनुभव मिळाला आणि इलिव्हेटेड मेट्रोचा पण अनुभव आता मिळतोय आणि सिव्हिल कोर्ट ते पिंपरी असा प्रवास परत आपण परतीचा प्रवास करणार आहे. आणि मला असं सांगायला वाटतं की आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम होत चालली आहे, कारण वारकरी कायम पर्यावरण असेल, देशाच्या हितासाठी असेल, असे असे संदेश वारीमध्ये देत असतात. आळंदी देहूपासनं हे वारकरी पायी पंढरपूरला जात असतात आणि त्यांच्यातनं आपल्याला अनेक प्रकारची ऊर्जा मिळत असते. तीच ऊर्जा पुणेकरांना मिळावी, जेणेकरून आपली वाहतूक, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था त्यांनी जास्तीत जास्त वापरावी, कारण पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं विस्तारत आहे आणि पुणेकरांना मेट्रोची सवय व्हावी आणि त्याचा अवेअरनेस व्हावा या हेतूने तुळशीबाग मंडळाने दुहेरी हेतू आता वारकऱ्यांची पण सेवा घडली आणि पुणेकरांना एक संदेश द्यावा की सार्वजनिक वे वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा, या हेतूने मंडळाने ही मेट्रोची सफारी वारकऱ्यांना घडवलेली आहे. आणि अतिशय आनंद होतोय की या विकसित भारतामध्ये आपले वारकरी सुद्धा आमच्याबरोबर आहेत. कारण शहरीकरणामध्ये असं म्हटलं जातं की शहर डेव्हलप होत चाललं आहे, पण ग्रामीण भागाचा विकास कमी होतोय. परंतु मला असं वाटतं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ग्रामीण भाग पण तेवढा विकसित होईल. मोबाईलमुळं, नेटवर्किंगमुळं एकमेकांना आता डेव्हलपमेंटच्या सगळ्या गोष्टी कळू लागल्या आहेत. फक्त त्याचा अनुभव किंवा त्याचा वापर करायची संधी या निमित्ताने वारकऱ्यांना मिळले आणि यातनं एक चांगला मेसेज जाईल की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था देशातील, पुण्यातील, महाराष्ट्रातील नागरिकांनी वापरावी, हाच मूळ हेतू आमचा या वारीतनं आम्ही सांगतो.
महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे आज आपण पाहून जातो वारकऱ्यांची संस्कृती आहे आणि अख्ख्या जगतामध्ये आज महाराष्ट्राची जी ओळख आहे ती एक खास करून वारकऱ्यांची आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रातून आळंदी देहूला सर्व सर्वजण वारकरी येतात आणि माऊलींच्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होऊन जातात. पण आजकालच्या काळात आपण पाहिलो तर आज प्रवास करणं किती अवघड झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात जे वयस्कर आहेत, वृद्ध आहेत, आज असेही सुद्धा तुम्हाला भरपूर वारकरी दिसतात. आज त्यांना काहीतरी चांगली सोय आपण द्यायलाच पाहिजे आणि त्या माध्यमातून ज्या फ्रिक्वेन्सी जर वाढल्या, मग त्या एसट्याच्या असतील, गाड्यांच्या असतील, आणि पण त्यातल्या त्यात सर्व सर्वात चांगला एक प्रवास जर कोणता असेल तर तो रेल्वेचा आहे, मेट्रोचा आहे. आणि हा मेट्रो ही मेट्रो तिथपर्यंत जावी हीच आमची मनोमन कामना आहे.
मीराबाई साहेबराव मगर.
सांग, घ्या नाव.
मी परभणी जिल्ह्याहून आलेली आहे. परभणी जिल्हा, मानवत तालुका, एकशे अकरा दिंडी क्रमांक आहे. बापूराव साहेब दत्तराव पाटील, एकशे अकरा नऊ.
तुम्ही आता मेट्रोने प्रवास केला, या गाडीतनं प्रवास करताय, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटते.
याच्या अगोदर कधी प्रवास केला होता?
कधीच नाही, कधीच नाही.
परत आल्यावर पुण्यात असा प्रवास करणार का?
बिलकुल आम्ही ह्या गाडीने प्रवास करू.
पेट्रोलमध्ये छान आनंदात वाटायला लागला.
तुमचं नाव सांगा पहिले.
माझं गाव परभणी जिल्हा, सेलू तालुका आणि चिकलठाणा माझं गाव आहे परभणी जिल्ह्यामध्ये. माझं नाव गंगाराव भगवंतराव जाधव, चिकलठाणा.
दिंडी नंबर सांगा.
दिंडी नंबर एकशे अकरा, एकशे अकरामध्ये चालतो.
एकशे अकरा.
र रथाच्या पाठीमागे एकशे सोन्नेकर, दत्ता महाराज सोन्नेकर.
अहो, तुम्ही याच्या अगोदर मेट्रोतनं प्रवास केला होता का? आता तुम्ही मेट्रोनं प्रवास केला तर कसं वाटतंय?
नाही नाही, ही पहिलीच बारी माझी आहे. नाही नाही, पहिली बारी माझी येण्याची.
कस?
मेट्रोतून प्रवास करताय, कसं वाटतं?
हा नाही, आम्ही एस टी करतो. आता खूप आनंद वाटला तुमच्या याच्यात चालल्यावर.
परत येणार का मेट्रोत प्रवास करायला?
हो, पुन्हा परत आता हमेशा येणार आहे. जोपर्यंत पाय चालेल तोपर्यंत येणारच. माऊली जोपर्यंत बोल तोपर्यंत आम्ही नक्कीच येणार. दुसरं काम हेच करायचं आम्हाला येऊन जाऊन. माझं दुसरं घरी काय काय काम नाही, हेच येऊन जाऊन आपलं हेच बरं वाटायला आता.
बसपेक्षा मेट्रोचा प्रवास कसा वाटला?
बसपेक्षा आनंदात वाटायला, हवेने येणं मस्त छान वाटायला लागलं.